श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगाव आयोजित राजा रयतेचा या महानाट्याचे आयोजन जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे करण्यात आले असून दिनांक आठ मार्चपासून ते दहा मार्चपर्यंत हे नाटक यावेळी सादर करण्यात आले. आज दिनांक दहा मार्च रोजी या नाटकाचा शेवटचा दिवस असून जळगावकर नागरिकांनी या नाटकाला संध्याकाळी सात वाजता मोठा प्रतिसाद दिला आहे. स्थानिक एकशे ऐंशी कलावंत घेऊन हे नाटक सादर करण्यात आले असून महानाट्य हे प्र- विनामूल्य होते. घोडे, उंट, बैलगाडा, वाद्यवृंद, फटाक्यांची आतिषबाजी यासह शिवराज्याभिषेक सोहळा यामध्ये दाखवण्यात आला. या नाट्याचे लेखक शिवशाहीर दादा नेवे, दिग्दर्शक हेमंत पाटील व निर्माते जयवर्धन नेवे यांच्या संकल्पनेतून राजा रयतेचा हे महानाट्य जळगाव शहरात यावेळी साकारण्यात आले होते. जळगावच्या कलावंतांनी या नाटकाला उदंड असा प्रतिसाद दिला असून आज दिनांक दहा मार्च रोजी रविवारी संध्याकाळी सात वाजता खानदेश सेंट्रल मॉल येथे यावेळी हे नाटक पाहण्यासाठी जळगावकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जाधव घराण्यातील सोळावे वंशज राजे शिवाजी जाधव यांची उपस्थिती या महानाट्याला लाभली होती. जळगावकरांनी केलेले महानाट्य तसेच उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध महानाट्य राजा रयतेचा सहा हजार पाचशे जळगावकरांनी या नाटकाला उपस्थिती दिली असून जळगावकर नागरिक हे नाटक पाहून भारावून गेले आहे. नाटकाच्या यशस्वीतेसाठी राजा रयतेचा महानाट्याचे निर्माते जयवर्धन नेवे, देविदास पाटील, स्वप्नील नेवे, अजय नेवे, विजय नेवे, निरंजन देशमुख, संजय कोरके, भूषण नेवे, हर्षद जैन आदींनी या नाटकाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.
की जळगाव आता कुठल्याही क्षेत्रात मागे नाही. मला मान्यवरांना देखील सांगायला आवडेल, मामा, जळगाव कोणत्याही क्षेत्रामध्ये आत्ता मागे नाही की एवढ्या मोठ्या स्वरूपाचं महानाट्य, मागे जो आपण किल्ला बघत आहात या किल्ल्याचं स्वरूप देखील सगळं जळगावकरांनीच उभं केलंय. या सदस्यांनी याची आखणी केली आहे, याचं डिझाईन सगळे आमच्या सदस्यांनी केलंय आणि या महानाट्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू असतील हे देखील कलावंतांनी आमच्या आमच्या सगळ्या सदस्यांनी तयार केलंय. काही प्रसंग असे आहेत की त्या प्रसंगामध्ये तोफा असतील, तलवारी असतील, ढाली असतील, मशाली असतील, ह्या सगळ्या वस्तू आम्ही स्वतः आमच्या सदस्यांनी इथं मेहनत घेऊन तयार केलेल्या आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.